धाराशिव जिल्ह्यातील सर्व सन्मान्य नागरिकांना सप्रेम नमस्कार. मी कीर्ती किरण पुजार, जिल्हाधिकारी धाराशिव, तुमच्याशी बोलत आहे. जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र शासन, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून आपण सर्व धाराशिव जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना असं आवाहन करतो की आपण 31 मार्च 2025पर्यंत आपला रेशन कार्डचे कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई केवायसी करून घेणे अपेक्षित आहे. आणि एक देश एक शिधापत्रिका म्हणजे One Nation One Ration Card असा या योजनेमध्ये आपण कुठूनही रेशन कार्डची फायदा आपण घेऊ शकता. त्यामुळे पण त्यासाठी आपण 31 मार्च 2025पर्यंत ई केवायसी करून घेणे अभिप्रेत आहे. सो आपण जवळच्या फेअर प्राईस दुकानाला जाऊन ई केवायसी करून घ्यावी असं मी आवाहन करतो. आणि ई केवायसी करून घेण्यासाठी मोबाईल जे ॲप आहे, मेरा केवायसी ॲप, या ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण ई केवायसीसुद्धा करू.